काटोल येथील मौजा आमनेर गोंदी संजय भांगे यांची शेती असून गैरअर्जदार हे संबंधित शेतकऱ्याच्या शेतातनं बळजबरीतनं जात आहेत. त्यांचा शेतीचा रस्ता हा सर्वे क्रमांक पंच्याऐंशी आणि शहाऐंशी मधनं आहे, तरीसुद्धा बळजबरीनं वहिवाट करत असल्याचा आरोप संजय भांगे यांनी केला आहे.
मी सर्वे नंबर त्रेपन्न हे माझी शेती आहे आणि पलीकडची म्हणजे नाल्याच्या पलीकडची शेती ही सत्याऐंशी नंबरची असून ते लक्ष्मणराव भांगे यांची आहे. तर ते त्यांचा रस्ता पलीकडनं असून ते सरळ आपल्या त्रेपन्न नंबरमधून बळजबरीने अशी वहिवाट करतात. तर ते बळ वहिवाट थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते शिवागाळी किंवा मारहाणीची धमकी देऊन ते इथून बळजबरीने वहिवाट करतात. याच्या याच्याकरिता मी तहसीलदार साहेबाकडे अपील दिली होती, पण तहसीलदार साहेबांनी या धुऱ्यावरून वहिवाट फक्त दिसून येते याच्या आधारे मला एक आदेश पारित केला आहे. तर तो आदेश माझ्यासाठी अन्यायकारक आहे असे सांगतो आणि याचा न्याय करून देण्याचे करावे आणि याची शहानिशा करण्यात यावी.